नमस्कार, Anjali Special चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला 43-44 ब्लाऊजची शिलाई दाखवणार आहे प्रिन्सेस. तर चला तर आपण सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण मागचा भाग तयार करून घेऊ. तर हा या ठिकाणी बघा 44 छातीचा आहे, पूर्ण उंची 16.5 आहे, अर्धा इंच जास्त घेतली म्हणजे 17 घेतलेली आहे. आता आपण ह्या ठिकाणी गळा पंचकोनी घेणार आहे. तर या ठिकाणी मी व्यवस्थित आधी कोना करून घेते आणि नंतर कट करते. कट करताना सुद्धा अस्तर आणि ब्लाऊजचा व्यवस्थित कपडा एकमेकांवर आहे का नाही ते बघून घ्यायचं आणि कट करायचं. कपड्याच्या डाव्या हाताला त्याच्यावरती कपड्यावरती आपला हात असला पाहिजे याची काळजी घ्यायची, नाही तर तुम्ही पिनासुद्धा लावू शकतात. तर उलटसुलट कपडा बघून घ्यायचा. ब्लाऊजचा सरळ कपडा ठेवलेला आहे, त्याच्यावरती अस्तर ठेवून घ्यायचं. आता हे अस्तर ठेवताना बघा बरोबर आपले पंचकोनीचे कोन बरोबर एकमेकांवरती आले पाहिजे याची काळजी घ्यायची. या ठिकाणी बघा बरोबर मी ठेवून घेतीये, कुठेही हलणार नाही याची काळजी घ्यायची. जर तुम्ही नवीन असाल तर पिना लावून घ्या की जेणेकरून अस्तर आणि ब्लाऊज हलणार नाही, कोणे आपले बरोबर येतील. आता हा फार सुळसुळीत कपडा आहे, धागा सोडतो, तर अस्तर चांगल्या क्वालिटीचं घ्यायचं. या ठिकाणी कोना आलेला आहे तर सुई उचलायची नाही कोण्याच्या ठिकाणी आणि फक्त कपडा फिरवून घ्यायचा. त्यामुळे आपला कोना काय आहे तो एकसारखा व्यवस्थित कोना आपल्याला भेटून जातो. आता जिथं जिथं कोणे आहे तिथं आपल्याला कट मारायचा आहे. कट असा मारायचा, पाव इंचावरती मारायचा, जी आपण शिलाई केली शिलाई कट होणार नाही याची काळजी घ्यायची. तरी आता या ठिकाणी बघा मी सरळ जेव्हा पकडते तर कोना कट नाही झालेला, तर दुसरं कटर घेऊन बरोबर कट करून घेते. आता आपल्याला याच्यावरती दाबटीप द्यायची. दाबटीप ही आपली अस्तरवरती येते. आणि आता या ठिकाणी बघा कोण्याच्या ठिकाणी मी सरळ कपडा करते तर बरोबर आपला हा सरळ झाला पाहिजे. जर तुमचे कोणे व्यवस्थित कट नाही झाले तर सरळ होत नाही, तिथं त्या ठिकाणी चून येते. तर लक्षात घ्यायचं की आपण व्यवस्थित कोना काढलेला नाही.
त्यानंतर आपल्याला वरती एक शिलाई मारायची आहे. तर या ठिकाणी आपण कॅनव्हाससुद्धा लावू शकत होतो, पण मी लावलेला नाही, कारण की गळ्याला लेस लावायची आहे. लेस लावल्यामुळे आपला जसा पाहिजे तसा पंचकोनी गळा आपल्याला मिळतो. त्याचबरोबर खालच्या साईडला सुद्धा आपण बंद करू शकत होतो उलट साईडनी, पण या ठिकाणी केली नाही, कमरपट्टी आपण लावणार आहे. त्याचबरोबर सर्व बाजूनी मी शिलाई करून घेते. शिलाई पण बघा आपली पाव इंचावरती घेतलेली आहे. एक्स्ट्राचा कपडा जो आहे तो बाहेरच्या साईडला जातो. त्याचप्रमाणे आपण प्लेन करत राहायचं, जेणेकरून अस्तरला फुगा आला नाही याची काळजी घ्यायची. आणि जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा. त्याचबरोबर या ठिकाणी मी लगेच मागचा टक्स घेते. तर मग गळा कुठे आहे, तर खालचा जो कोना आहे आपला पंचकोनी त्याच्या खालीच आपण टक्स घेणार आहे, वरतून घ्यायचा नाही. तर या ठिकाणी बघा बरोबर आपण त्या गळा उंचीच्या खालीच टक्स घेतलेला आहे. ब्लाऊज उंची जास्त आहे, गळा उंचीसुद्धा जास्त घेतलेली आहे, त्यामुळे या ठिकाणचं टक्स अंतर आपण जास्त घेणार नाही. कमी गळा उंची असेल तर आपण 0.75 इंचाचा टक्स घेतो आणि गळा उंची जास्त असेल तर अर्धा इंचाचा टक्स घेतो, हे लक्षात घ्यायचं. आता हे कट करून आपण कमरपट्टी लावून घेऊ. त्याचबरोबर आता बाहीसुद्धा उलटसुलट बघून घ्यायची. या ठिकाणी बघा मागचा भाग पुढचा भाग बरोबर आता उलटसुलट बघायला, कारण की ही बॉर्डर आहे याच्यावरती तर समजून जातं, पण मागचा भाग पुढचा भाग कसा ते समजलं पाहिजे. आता मी या ठिकाणी बघा सरळ कपड्यावरती अस्तरची बाही ठेवलेली आहे आणि मागचा भाग आहे, तर लास्टला इथं पुढचा भाग आलेला आहे, तर दुसऱ्या बाहीला पुढचा भाग येणार. त्याचबरोबर मी या ठिकाणी दाबटीप दिली आणि परत खालच्या साईडला एक शिलाई मारून घेते. तर ही शिलाई तुम्ही कडेलासुद्धा मारू शकतात किंवा पाव इंचावरती, आणि साईडनी टिप करून घेतली. एक्स्ट्राचा कपडा कट करून घ्यायचा. त्याचबरोबर मी दुसरी बाहीसुद्धा तयार करून घेते. दुसरी बाही पण आपली झालेली आहे त्याचप्रमाणे. आता प्रिन्सेसचा पुढील भाग आपल्याला तयार करायचा आहे. तर आधी आपण अस्तर जोडून घेणार. तर आता या ठिकाणी बघा प्लेन आहे, समोरासमोर ठेवून घ्यायचं, उलटसुलट कपडा बरोबर बघून घ्यायचा. प्लेन असेल तर कधी कधी आतला भाग बाहेर येतो, बाहेरचा भाग आत येतो, तर तसं व्हायला नको, तर ती काळजी घ्यायची.
बरोबर. आणि प्रत्येक अस्तर जोडताना कोणत्याही ब्लाऊजचं असू द्या तर पाव इंचावरती आपली शिलाई आली पाहिजे याची काळजी घ्यायची आणि एक्स्ट्राचा कपडा नंतर कट करायचा. आणि दोन्ही साईडनी बघून घ्यायचं की फुगा तर आलेला नाही, कुठे कपडा दुमडलेला नाही, तर दोन्ही आपले झालेले आहे. त्याचबरोबर आपण प्रिन्सेसचा समोरील भाग घेतो, याला समोरून हुक आहे, तर पाव इंचावरती बघा शिलाई मारतीये. आणि तुम्ही अस्तर जोडताना कधीही तुमचा एक हात कपड्यावरती असला पाहिजे डावा, याची काळजी घ्यायची. याचप्रमाणे दोन्ही झालेला आहे. आता हुकलुकची पट्टी तयार करून घेते. बरेच व्हिडिओ हुकलुकची पट्टी कशी तयार केलेली आहे तर ते दाखवलेलं आहे. या ठिकाणी मी हुकलुकची पट्टी तयार करून घेतली, ज्यांनी कोणाला पाहायचं आहे तर बाकीचे व्हिडिओ तुम्ही बघू शकता. प्रिन्सेस ब्लाऊजला बघा कधीही खालच्या साईडनी जोडून घ्यायचं दोन्ही समोरील भाग. या ब्लाऊजची पेपर कटिंग जर कोणी पाहिली नसेल तर बघून घ्या. 44 छातीच्या ब्लाऊजसाठी जेव्हा मोठ्या साईजचा ब्लाऊज असेल तर त्यावेळेस पेपर कटिंग कशी केली जाते ते सविस्तर माहिती मी दिलेली आहे. त्याचबरोबर हे दोन्ही पार्ट केले आणि या ठिकाणी मी इंटरलॉकसुद्धा केलेलं आहे. तर कपडा हा धागा सोडतो, खूप सिल्की कपडा आहे त्यामुळे मी इंटरलॉक केलेला आहे. आणि आता खालची कमरपट्टी करून घ्यायची, मागची पुढची दोन्ही करून घ्यायची. या ठिकाणी मी करून घेतलेली आहे, इंटरलॉकसुद्धा केलं. त्याचबरोबर शोल्डरसुद्धा जोडून घेतलेली आहे. इंटरलॉक बघा कसं केलेलं आहे, तर मी पिकोच्या मशीनवरतीच केलेलं आहे, त्याच्यामध्ये आहे की इंटरलॉक कसं केलं पाहिजे. आता मी या ठिकाणी शोल्डर जोडून घेतली, गळ्याला गळपट्टी लावून घेतलेली आहे. पाव इंचावरती बघा गळपट्टी समोरच्या दोन्ही साईडनी आपल्याला अशी शिलाई मारून घ्यायच्या. ह्या छोट्या छोट्या गोष्टीसाठी मी बरेच सेपरेट व्हिडिओ बनवलेले आहेत. गळपट्टी कशी लावली पाहिजे, शोल्डर कशी जोडली पाहिजे याचीसुद्धा सविस्तर माहिती दिलेली आहे. तुम्ही जर बाकीचे व्हिडिओ पाहिले तर तुमच्या लक्षात येईल. तर या ठिकाणी बघा फक्त बाहीला बॉर्डर आलेली आहे, तर मी गळ्याला लेस लावणार आहे. या ठिकाणी आता बघा आपण गळा तयार झालेला आहे, शोल्डर जोडून झालेली आहे, व्यवस्थित फिनिशिंगमध्ये आपली शोल्डर आलेली आहे. आता आपल्याला बाही जोडायची आहे, तर हा जो ब्लाऊजचा मागचा पुढचा भाग बघायचा की कमी जास्त झालेला नाही ना.
हे चेक करणं फार गरजेचं आहे. जर तुम्ही हे चेक केलं नाही आणि बाही डायरेक्ट लावली तर तुमचा कधीकधी हा कमी जास्त भाग होतो. तर त्यावेळेस काय होतं की मोंढ्यामध्ये तुमचा खालीवर भाग दिसतो, फिटिंग करताना मग कमरेत कमी जास्त होतं, तर त्यामुळे आपल्याला बाही पण चेक करावी लागते, कमी जास्त झाली नाही. आता बाही लावायच्या पहिले मी पूर्ण राऊंड मोंढ्यामध्ये बाही बसते का नाही हे आधी बघून घेते. तर या ठिकाणी बघा बाही मी 1/4 इंच सोडून लावते, तर तो एक्स्ट्राचा कपडा आहे. आता बाही लावताना पुढच्या साईडनी लावते आणि दुसऱ्या साईडना लावताना मागची बाजू पुढे येते. डबल टीप मारायला विसरायचं नाही. तर आता या ठिकाणी बघा मागची भाग आलेला आहे आणि या ठिकाणी ब्लाऊजचा थोडासा कपडा राहिलेला आहे, तर तो मी कट करून घेते. असं प्रत्येक पार्ट आपण जोडताना चेक करत जोडायचा असतो की जेणेकरून आपला ब्लाऊजला फिनिशिंग येते, व्यवस्थित दिसतो. आणि अशा पद्धतीने आपला ब्लाऊज तयार झाला, फिटिंग झालेली आहे. फिटिंगचा पण व्हिडिओ बरेच दाखवलेले आहेत. या ठिकाणी फिटिंगचा जे मी व्हिडिओ बनवला होता तर तो सेव्ह झालेला नाही. अशा पद्धतीने आपला प्रिन्सेस ब्लाऊज पूर्ण झाला. मी लेस लावून घेतली. आता आपल्याला ब्लाऊजची उंची 16.5 आहे, तर पुढे आपल्याला थोडासा जास्त घेतला आहे, अर्धा इंच जास्त आहे. बाही उंची या ठिकाणी बघा 5.75 आहे आणि मागील उंची 16.5 आहे. आपला ब्लाऊज जसे आपण मापं घेतले त्याप्रमाणे तयार झालेला आहे. तर पूर्ण ब्लाऊज बघा गळा लेस लावल्यामुळे बरोबर बसणार. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला पूर्ण ब्लाऊजची शिलाई दाखवली. काही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट करून नक्की विचारा. ह्या ब्लाऊजची पुढील हुकची पट्टी जी आहे तर मोठी आहे, तर या ठिकाणी 7 हुक लावावे लागणार. 7 घरं आपण तयार केलेले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि बाकीचे पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, तुम्हाला बरंच काही नवीन असाल तर शिकायला भेटेल. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.